अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचा आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे एकवीस जुलै, गुरुपौर्णिमा. तर आपल्या जीवनातील आपल्या सगळ्यात महत्त्वाचा हा दिवस आहे. तर स्वामींसाठी महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर आपल्या सर्व सेवेकरांसाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमा. तर प्रत्येक शिष्य आणि गुरुच्या नात्यातील गोडवा आणखीन वाढवून वाढवावा हा दिवस, त्याच्यासाठी हा दिवसच आहे. तर बघा, आता गुरुपौर्णिमे दिवशी ज्या काही कोणी एकवीस दिवसाच्या सेवा, कोणी अकरा किंवा सात दिवसाच्या सेवा केलेल्या आहेत, तर त्यांचं उद्या उद्यापन आहे, सांगता आहे. तर त्याचबरोबर आपण गुरुपद कसं द्यायचं बघा. आता बऱ्याच आप प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात हा गुरु असावाच लागतो, गुरु हा केलाच पाहिजे. गुरु का असावा? तर बघा, आपल्या प्रत्येक जीवनात जे काही अडथळे येतात त्याच्यातून मार्ग दाखवणे, आपल्याला क्षणोक्षणी ज्ञान देणे किंवा आपल्याला अडचणीतून तारणार तारण्यासाठी गुरु असावा. वेळोवेळी चांगल्या मार्गावर नेणारा गुरु असावा. क्षणोक्षणी आपल्याला चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी गुरु असावा. किंवा जर आपल्या जीवनात खूप काही संकटे आहेत तर त्याच्यातूनही मार्ग का दाखवण्यासाठी गुरु असावा. तर याचसाठी गुरु जीवनात असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण गुरुशिवाय हे आपलं जीवन अपूर्ण आहे. बघा, गुरु म्हण गुरु ब्रह्मा विष्णू महेश्वर यांचं रूप हे गुरुच आहे गुरुच आहेत. ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच गुरु. तर जीवनात गुरु हे असलेच पाहिजे. तर आपण गुरु स्वामींना गुरुपद कसं द्यायचं बघा, स्वामींना गुरुपद कसं द्यायचं तर त्या व्हिडिओमध्ये आज आपण मान मान बघणार आहोत की स्वामींना आपल्याला गुरु करायचं आहे तर कसं करायची, कोणती सेवा करायची आहे, कोणता मंत्र बनायचा आहे. तर बघा, आपल्या जीवनात बरेच काही अडचणी, बरेच काही संकटे आहेत, तर त्याच्यातून मार्ग दाखवतात ते म्हणजे आपले स्वामी महाराज. आता तुम्ही कोणालाही गुरु करू शकता, तुमची इच्छा, पण ज्यांना कोणाला स्वामी महाराजांना गुरु करायचं आहे तर त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ. तर बघा, स्वामी महाराजांना दुसरं काहीही नको असतं. स्वामी महाराजांना फक्त त्यांच्या सेवेक भक्तांकडून फक्त सेवा पाहिजे असते. स्वामी महाराज हे फक्त सेवेचे भुकेले आहेत, त्यांच्या भक्तांचे भुकेले आहेत. तर आता बघा, असं गुरु म्हणजे असं नसतं की पैसा, दान, धर्म हेच करावं म्हणून, तसं नसतं. गुरु हा फक्त आपल्या शिष्याचं, आपल्या भक्ताचं केव्हाही चांगलंच चितत असतो. तर त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांचा छान असा अभिषेक करून, छान अशी पूजा करून, नैवेद्य दाखवून स्वामी महाराज, आता बघा आपल्याला बऱ्याच वेळेस केंद्रात जाणं जमत नाही, मठात जमत नाही, तर आपण घरच्या घरी गुरुपद कसं द्यायचं? तर बघा, स्वामी महाराजांची पूजा झाली की स्वामी महाराजांसमोर आपल्याला बसायचं आहे. स्वामी महाराजांना सांगायचं आहे, एक नारळ आणि फूल घ्यायचं आणि स्वामी महाराजांना सांगायचं की हे स्वामी महाराज, मी एकवीस दिवसाची ही सेवा केलेली आहे. तर स्वामी महाराज म्हणजे आपण गेल्या वर्षी जर गुरुपद दिलं दिलं असेल तर ह्या वर्षीही आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. स्वामी महाराजांना सांगायचं की स्वामी महाराज, तुम्ही आमच्या घरात सदैव वास करावा, तुमच्या कृपेनं आमच्या घरातील सर्व व्यक्ती ही सुखी समाधानी असावे, आमचं घर हे नेहमी हसत खेळत राहावं, तुमची कृपा ही आमच्यावर नेहमी राहावी आणि ही जी काही मी सेवा करत आहे तर ती सेवा पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्याकडून तुम्ही सेवा चांगल्या प्रकारे करून घ्या. दररोज माझ्याकडून नित्यसेवा व्हावी, कारण करता आणि करविता तोची एक स्वामीनाथा. कारण करू करणार करून घेणारे पण स्वामीच आहेत आणि करणारे पण स्वामीच आहेत. तर स्वामी महाराज, तुम्ही माझ्यावर आणि माझ्या परिवारावर अशीच कृपा राहू द्या असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि स्वामींच्या चरणावर नारळ आणि फूल ठेवायचं आहे. आणि नारळ आणि फूल ठेवताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे बघा. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज पदोपदी तीर्थ जठरे दारम्याहम क्षीरसागर दारम्याहम असा हा मंत्र आहे. तर तो मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की बघा. हा मंत्र म्हणून आपल्याला ते म्हणजे स्वामी महाराजांच्या चरणावर नारळ ठेवलं की हा मंत्र म्हणायचा आहे आणि स्वामी महाराजांचं गुरुपद आपल्याला घ्यायचं आहे की स्वामी महाराज प्रत्येक संकटात, प्रत्येक अडचणीच्या टायमिंगमध्ये टायमात आपल्या पाठी पदोपदी क्षणोक्षणी आपल्यासोबत स्वामी महाराज उभे राहतात, अडचणीतून आपल्याला तारतात, प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढतात. बघा, आता बऱ्याच जणांनी स्वामी महाराजांना गुरु केलेला आहे, तर त्यांना अनुभव आलेलाच आहे की स्वामी महाराज त्यांच्या भक्तांना, त्यांच्या सेवेकरांना क्षणोक्षणी ही साथ देत असतात. कोणत्या ना कोणत्या रूपातून स्वामी महाराज आपल्या भक्तांसोबत सदैव असतात. बऱ्याच जणांना काय वाटतं की मला स्वामी, मी एवढी सेवा केली, तेवढी सेवा केली, स्वामी मला स्वामींनी मला म्हणजे स्वामी मला आणखीन स्वामींनी काय अनुभव दिले नाहीत असं वाटत असतं. पण बघा, स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला त्यांचं दर्शन देत असतात, एवढंच की आपल्याला ते लवकर समजत नाही. तर स्वामींसारखा गुरु हा दुसरा कोणीच नसू शकतो असं मला तर वाटतं. कारण एक वेळेस माणसाकडून काहीतरी चूक होऊ शकते. आपल्याकडून काही जर चूक झाली तर आपले आईवडील कसं आपल्याला ओरडतात, रागाने बोलतात, तर त्याचप्रमाणे स्वामी महाराज आपली ही आईच आहे. स्वामी महाराज आपल्याकडून चूक झाली तर ते आपल्याला त्या चुकीतून मार्ग दाखवतील, समजावून सांगतील. असे आपले स्वामी महाराज आहेत. तर जीवनात प्रत्येकाचे हा गुरु असलाच पाहिजे. तर उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर सर्वांनी स्वामी महाराजांना आपलं गुरुपद द्यावं आणि हीच सर्वांकडे प्रार्थना आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.